नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत B.Ed अधिष्ठान अभ्यासक्रम आहे. त्यातील EDU 421 मूल्यनिर्धारण व मूल्यमापन हे पाठ्यपुस्तक आहे. आज आपण या पाठ्यपुस्तकाचे वाचन करूया. प्रश्नपेढी, अनुक्रमणिका, उद्दिष्टे, प्रास्ताविक, विषय विवेचन यामध्ये एकूण 4 उपघटक आहेत. 1. प्रश्नपेढीची संकल्पना. 2. प्रश्नपेढीची विकास प्रक्रिया. 3. महाविद्यालयातील प्रश्नपेढी. 4. प्रश्नपेढीचा वापर. पाठाचा सारांश आणि क्षेत्रीय कार्य. पाठाचे उद्दिष्टे आहेत. या घटकाचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला समजेल, प्रश्नपेढीमागील तात्विक भूमिकेचे आकलन होईल. अध्यापन, अध्ययन आणि मूल्यमापन या प्रक्रिया परिणामकारी करण्यासाठी प्रश्नपेढीचा कसा उपयोग होतो हे सांगता येईल. प्रश्नपेढीच्या विकासाचा आराखडा आखता येईल. प्रश्न समीक्षा व दुरुस्ती या करून त्यांचा संचय करता येईल. वर्ग चाचणीसाठी आराखडा तयार करता येईल. प्रश्नपेढीतील उत्तम प्रश्नांच्या आधारे आदर्श प्रश्नपत्रिका तयार करता येईल. विद्यार्थ्यांच्या उत्तरावरील प्रश्नांमध्ये दुरुस्त्या करता येतील. सर्व प्रश्नप्रकार वापरून प्रश्नपत्रिकेचा सुधारित आराखडा तयार करता येईल. पाठाचे प्रास्ताविक. आपल्याला माहीत आहे की अनेक विद्यापीठे आणि परीक्षा मंडळांनी अनेक विषयांचे अनेक प्रश्न तयार केले आहेत. परिणामी यातूनच प्रश्नपेढीचा जन्म झाला आहे. अशा प्रश्नपेढींचा परीक्षा घेण्यासाठी वापरही केला जात आहे. वेळोवेळी प्रश्नपेढीत प्रश्नांची भरही पडत आहे. अनेक शिक्षकही आपल्या विद्यार्थ्यांची प्रगती पडताळून पाहण्यासाठी प्रश्न तयार करत असतात. असे प्रश्न ऐनवेळी काढलेले असतात. अनुभवी शिक्षक व परीक्षक या अशा प्रश्नांचा संचय करून परीक्षेसाठी त्यांचा उपयोग करतात. अशा अन्य अनुभवी शिक्षकांची संख्या खूपच कमी आहे. पाठाचा विषय विवेचन. त्यातील पहिला घटक आहे प्रश्नपेढींची संकल्पना. शास्त्रशुद्ध पद्धतीने विकसित केलेल्या प्रश्नपेढीतील प्रश्न वैशिष्ट्यपूर्ण असतात. त्यांच्या संबंधीची संपूर्ण माहिती प्रश्नपेढीत जमा असते. ही माहिती बहुधा सांख्यिकी स्वरूपाची असते. शिक्षकांनी तयार केलेल्या प्रश्नांपैकी पेक्षा हे प्रश्न वेगळ्या स्वरूपाचे असतात.
शिक्षक किंवा परीक्षा मंडळाने चाचणी किंवा परीक्षा घेण्यासाठी प्रश्नपेढीतील प्रश्नांचा उपयोग व्हावा, अशी ही प्रश्नपेढी तयार करण्यामागची भूमिका आहे. प्राश्निकाने काढलेल्या प्रश्नांचे चिकित्सक विश्लेषण व मूल्यमापन करूनच त्या प्रश्नांचा समावेश प्रश्नपेढीत केला जातो. प्रश्नपेढीसाठी प्रश्न तयार करण्याच्या प्रक्रियेतून परीक्षेची ध्येये व उद्दिष्टेही अधिक स्पष्ट होऊ शकतात. यामुळे विषयाची उद्दिष्टे अचूक आणि योग्य प्रकारे स्पष्ट होऊ शकतात. याचा अर्थ असा नव्हे की प्रश्नपेढीतील सर्वच प्रश्न हे अभ्यासक्रमाच्या उद्दिष्टांची व्याख्या आणि परिभाषा देणारे असतात, असे समजणे म्हणजे प्रश्नपेढीचा चुकीचा अर्थ लावणे होय. प्रश्नपेढीतील प्रश्न हे काळजीपूर्वक तयार केलेले असतात. हे प्रश्न अंतर्गत व बाह्य मूल्यनिर्धारणासाठी वापरले जातात. प्रश्नपेढीत अनेक प्रकारच्या प्रश्नांचा समावेश असतो. प्रश्नपेढीत विशिष्ट विषयावरील भरपूर प्रश्न असणे आवश्यक असते. प्रश्नपेढीमुळे खालील बाबी शक्य होतात. 1. प्रश्नांची निर्मिती आणि त्यांचे मूल्यमापन काटेकोर होते. 2. मूल्यनिर्धारणाची तुलनीयता वाढते. 3. शिकवलेल्या अभ्यासक्रमाशी परीक्षेची सांगड घालता येते. प्रश्नपेढीतील साठविलेल्या निरनिराळ्या प्रश्नांची तांत्रिक मूल्ये स्पष्ट असतात. ती तांत्रिक मूल्ये पुढीलप्रमाणे. 1. प्रश्न कोणत्या आशयाशी निगडीत आहे याची माहिती असावी. 2. प्रश्नाला अभिप्रेत असलेली विद्यार्थ्यांची बौद्धिक क्षमता ही आकलन, ज्ञान, उपयोजन, विश्लेषण, संश्लेषण किंवा मूल्यमापनाविषयक असू शकते. 3. उत्तरासाठी लागणारा कालावधी. 4. प्रश्नाचा प्रकार प्रत्यभिज्ञानात्मक की प्रत्यावाहनात्मक. 5. दिलेले गुण. 6. सौकर्य मूल्य किंवा काठिण्य पातळी. 7. भेदमूल्य सूचकांक. प्रश्नपेढ्या किंवा निरनिराळ्या विषयातील प्रश्नपत्रिका या भविष्यातील उपयोगितेसाठीही तयार केल्या जाऊ शकतात. दुसरा उपघटक आहे प्रश्नपेढींची विकास प्रक्रिया. प्रश्नपेढींच्या विकासाची पूर्ण प्रक्रिया खालील टप्प्यातून चालते. पहिला टप्पा, विषयाच्या प्रश्नपत्रिकेचा नमुना ठरवणे. 2. दुसरा टप्पा, मागील परीक्षांमधील प्रश्न आणि शिक्षकनिर्मित प्रश्नांचा संचय करणे. तिसरा टप्पा, विद्यापीठात किंवा महाविद्यालयात कार्यशाळेद्वारे प्रश्नपेढीसाठी लागणारे प्रश्न तयार करू नयेत.
करून घेणे. चौथा टप्पा, प्रश्नांची छाननी करून निवड करणे आणि प्रश्नपेढी निर्माण करणे. निरनिराळ्या विषयतज्ज्ञांकडून व मूल्यमापन तज्ज्ञांमार्फत पडताळा सूचीतील निकषांच्या आधारे प्रश्नांची चिकित्सा करून त्याला तांत्रिक मूल्ये प्रदान करणे. ती म्हणजे 1 संदर्भ क्रमांक, 2 वर्ग, 3 विषयनिहाय, 4 घटक, 5 प्रश्ननिर्मितीचा दिनांक, 6 निवड पद्धतीनुसार प्रश्नांचा प्रकार. यात द्विपर्यायी, बहुपर्यायी, युग्मीकरण, पुनर्मांडणीकरण. पुरवठा पद्धतीचे प्रश्न, साधे प्रश्न, पूर्ती प्रश्न, लघुत्तरी, दीर्घोत्तरी, समस्या निरसनात्मक प्रश्न. 7 प्रश्न कोणत्या उद्दिष्टांची चाचणी करतो ते उद्दिष्ट. ही उद्दिष्टे खालील प्रकारची असू शकतात. A1 विशिष्ट संज्ञा किंवा माहिती ज्ञान. A2 संकेत, परंपरा, प्रवृत्ती, क्रम, वर्गीकरण, निकष, पद्धती यांचे ज्ञान. A3 अमूर्त कल्पना, तत्त्वे आणि त्यांचे सामान्य स्वरूप, उपपत्ती व संरचना यांचे ज्ञान. बी रेखाटन, चित्रण, गणन व वाचन यांची कौशल्ये. C1 आकलन, भाषांतर. C2 आकलन, अर्थनिर्वचन. C3 आकलन. D1 मूर्त परिस्थितीत माहितीचे उपयोजन. D2 समस्या निरसनासाठी उपयोजन. E1 घटकांचे विश्लेषण आणि संबंध शोधन. F1 प्रक्रिया क्रमाचे नियोजन. F2 प्रक्रिया क्रमाचे नियोजन. F1 अंतर्गत फरकानुसार अनुमान. G2 बाह्य फरकानुसार अनुमान. वरील सर्व प्रकारच्या उद्दिष्टांच्या स्पष्टीकरणासाठी खालील क्रियावाचक शब्दांचा वापर केला जातो. A1साठी व्याख्या करतो, वर्णन करतो, ओळखतो, जोडी लावतो, सांगतो, निवडतो इत्यादी. A2साठी आठवतो, यादी करतो, चूक शोधतो, वर्गीकरण देतो, क्रम शोधतो. A3साठी ओळखतो. Bसाठी रेखाटन करतो, चित्रण करतो, गणन करतो, वाचन करतो, आलेख काढतो, कोष्टक वाचतो इत्यादी. C1साठी स्वतःच्या शब्दात व्याख्या करतो, रूपांतरण करतो, तुलना करतो, अनुमान करतो, उदाहरण देतो, पुनर्लेखन करतो इत्यादी. C2साठी अर्थ लावतो, भाषांतर करतो, पडताळा पाहतो, भेद सांगतो, वर्गीकरण करतो, रचतो, तयारी करतो, पुनर्मांडणी करतो. C3साठी योग्य स्वरूपात मांडतो, पुनर्लेखन करतो, बदलतो. D1साठी गणन, दिग्दर्शन, दुरुस्ती, सुधारणा, बदल करतो, सोडवितो, दाखवितो, सिद्ध करतो. D2साठी वापरतो, सिद्ध करतो, समस्या सोडविण्यासाठी वापरतो, तक्ता तयार करतो, आलेख काढतो. E1साठी घटक वेगळे करतो, फरक शोधतो, आराखडा तयार करतो, वेगळे करतो, उपघटक वेगळे करतो, उपघटक शोधतो, भाग पाडतो. E2साठी संबंध शोधतो, गृहीतके मांडतो, तार्किक उणिवा दाखवितो, तुलना करतो, सूत्रीकरण करतो. F1साठी प्रतवारी लावतो, जुळवतो, एकत्रीकरण करतो, निर्माण करतो, शोधतो, आराखडा शोधतो, स्पष्ट करतो, संयोजन करतो इत्यादी. F2साठी पुनर्घटना करतो, सुधारणा सुचवतो, संकलन करतो, सामान्यीकरण करतो. G1साठी दखल घेतो, आस्वाद घेतो, निर्णय करतो, टीका करतो, अनुमान काढतो. G2साठी बाह्य पुराव्यानिशी अनुमान काढतो. आणि पुढील आठवा जो मुद्दा आहे त्यामध्ये प्रश्नांची पातळी, उत्तरासाठी अवधी आणि 10वा आहे प्रश्नांसाठी गुणे. पाचवा टप्पा, यामध्ये प्रश्न लिहून काढण्यासाठी विशिष्ट रीतीने तयार केलेल्या 8 इंच गुणिले 5 इंच या आकाराच्या कार्डावर प्रश्न लिहून कार्डेक्स ट्रे मध्ये साठवून ठेवणे. कार्डाच्या एका बाजूला प्रश्नांचे तांत्रिक मूल्य दिलेले असते, तर दुसऱ्या बाजूला स्वीकार्य मूल्य आणि भेदमूल्य सूचकांक प्रश्न यांच्यासाठी वापरला त्या विद्यार्थ्यांची संख्या, वर्ष आणि परीक्षेतील प्रश्नांची संख्या, उत्तरासाठी द्यावयाचे गुण आणि प्रत्येक मुद्द्याला द्यावयाचे गुण दिलेले असतात. सहावा टप्पा, 20% प्रश्न बाजूला काढून त्यांची नमुना चाचणी घेण्यासाठी चक्रमुद्रांकित प्रती तयार करून घेणे. सातवा टप्पा, शिक्षकांकडून प्रश्नांची नमुना चाचणी करून घेणे. आठवा टप्पा, कार्डावर प्रश्नांच्या संदर्भातील वर्तन वैशिष्ट्यांची नोंद करणे. तिसरा उपघटक आहे महाविद्यालयातील प्रश्नपेढी. महाविद्यालयीन पातळीवर परीक्षा पद्धतीत सुधारणा घडवून आणण्यासाठी प्रश्नपेढीचा उपयोग करता येतो, पण प्रश्नपेढींच्या स्वरूपात थोडा फरक करावा लागेल. महाविद्यालयीन पातळीवर प्रश्नपेढीचा उपयोग करताना खालील बाबी कराव्या लागतील. 1. वर्ग, चाचण्या, स्वाध्याय आणि अभ्याससत्र पूर्ण करणे. 2. विद्यार्थ्यांनी दिलेल्या उत्तराच्या संदर्भात सातत्याने व अनेक वर्षे प्रश्नांची चिकित्सा करणे व प्रश्नात सुधारणा करणे. 3. निरनिराळ्या प्रकारचे प्रश्न काढण्याचे कौशल्य वाढविणे. 4. अध्यापनाच्या पद्धतीत सुधारणा करून अध्यापन आणि अध्ययन पद्धतीत परिणामकारकता आणणे. 5. विद्यार्थ्यांच्या अध्ययनातील अडचणीचे निदान करणे. चौथा उपघटक आहे प्रश्नपेढींचा वापर. प्रश्नपेढींच्या स्वरूपात प्रश्नपेढींचा उपयोग अवलंबून असतो. शिक्षकाने वैयक्तिकरित्या तयार केलेल्या प्रश्नपेढीतील प्रश्नांचा उपयोग हा केवळ त्यांच्या वर्गातील विद्यार्थ्यांचे काही धडे शिकवल्यानंतर घटक चाचणी घेण्यासाठी होतो. शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांच्या केवळ आकलनाची किंवा अथवा उपयोजन क्षमतेची चाचणी घेण्यासाठी प्रश्न काढतो. त्यासाठी तो आशय व उद्दिष्टे यांची प्रथम निश्चिती करतो. त्याला प्रश्न निवडीचे पूर्ण स्वातंत्र्य असते. तो अशा प्रकारच्या आधारे विद्यार्थ्यांची चाचणी परीक्षा घेऊन सौकर्य मूल्य आणि भेदसूचकांक मूल्य या निकषाआधारे प्रश्नांच्या स्वरूपाविषयी निष्कर्ष काढतो. विद्यापीठ पातळीवर मात्र प्रश्नपत्रिका तयार केली जाते तेव्हा प्रश्नपेढीचा वापर करून प्रश्नपत्रिका तयार करताना उद्दिष्टांच्या व आशयाच्या संदर्भात तयार केला जाणारा प्रश्नपत्रिकेचा आराखडा तयार केला जातो. आराखडा दर्शविणाऱ्या या कोष्टकात आशयातील घटकांचा आणि अध्ययन उद्दिष्टांचाही विचार केला जातो. कोणत्या आशयावर कोणत्या प्रश्नांचे प्रश्न किती प्रमाणात व किती गुणांचे काढले जातील याची सुस्पष्ट संकल्पना या कोष्टकात दिलेली असते. हे कोष्टक खालील स्वरूपात असतात. यामध्ये पहा, वस्तुनिष्ठ आशय, ज्ञान, आकलन, उपयोजन, कौशल्य, वाचन, गणन आणि एकूण भारांश याप्रमाणे आपण आपली कोष्टकाची रचना करू शकतो. वरील तक्त्यांमध्ये आशयाचे अ विभागातील भारांश म्हणजेच महत्वांश पुढीलप्रमाणे वेगवेगळ्या उद्दिष्टांसाठी विभागला आहे. ज्ञान 4%, आकलन 4%, उपयोग 2%, कौशल्य 2%. प्राश्निकाला या तक्त्याप्रमाणे प्रश्न निवडावे लागतात. प्राश्निक ज्ञान या उद्दिष्टांच्या चाचणीकरता 2 गुण असलेले 2 प्रश्न निवडू शकतो. 4 गुण असलेला एक लघुत्तरी प्रश्न आकलनाच्या चाचणीसाठी, तर 2 गुण असलेला वस्तुनिष्ठ प्रश्न हा उपयोजनासाठी आणि 2 गुण असलेला वस्तुनिष्ठ प्रश्न कौशल्यासाठी निवडता येईल. प्रश्नपेढीसाठी जे प्रश्न काढले जातात ते परीक्षकांसाठीच वापरले जातात, तेव्हा हे प्रश्न सौकर्य मूल्य केलेले असतात असे गृहीत धरलेले असते. त्यासाठी प्रश्नपेढीतील प्रश्न कार्डावर या प्रकारचे सौकर्य मूल्य आणि भेदमूल्य सूचकांक यांची नोंद केलेली असते अत्यावश्यक असते. एक मुद्दा येथे स्पष्ट करणे अत्यंत आवश्यक आहे, तो म्हणजे प्रश्नपेढीच्या उपक्रमाचा, उद्दिष्टांचा, कारण त्याबाबत अजूनही शिक्षण क्षेत्रामध्ये गोंधळाची परिस्थिती आहे. प्रश्नपेढीचा उपक्रम हा कोणत्याही परिस्थितीत अध्ययन प्रक्रिया थोडक्यात आवरण्यासाठीचा उपक्रम नाही. पेढीतल्या प्रश्नांचाच अभ्यास झाला की संपले असे येथे मुळीच गृहीत धरलेले नाही. याउलट अध्ययन अध्यापन प्रक्रियेला उद्दिष्टानुसार व मूल्यमापनानुसार दिशा देण्यासाठी हा उपक्रम आहे, हे लक्षात घेणे आवश्यक आहे. अध्यापन आणि अध्ययन या एकमेकाला पूरक अशा प्रक्रिया आहेत. शिक्षकाला अध्यापनाचे काम करत असताना अध्ययनावर व अध्ययनातील योग्य अयोग्यतेवर नियंत्रण ठेवण्याचे प्रमुख कार्य करावे लागते. या प्रक्रियेत शिक्षकाला अध्ययन, अध्यापन आणि परीक्षा यामध्ये एकात्मता आणणारे अर्थपूर्ण कार्य करावे लागते. शिक्षकाने अध्ययन प्रक्रिया सुधारण्याच्या दृष्टीने घेतलेली चाचणी विद्यार्थ्याला केवळ गुण प्रदान करणारी नसते, तर विद्यार्थ्यांच्या अध्ययनातील मर्यादा आणि गुणवैशिष्ट्ये यांचे मूल्यमापन करणारी असते. अध्यापनात प्रश्नपेढीची खूप मदत होते. प्रश्नपेढीमुळे तयार प्रश्नांचा साठा उपलब्ध होतो. प्रश्नपेढीच्या उपलब्धतेनुसार अध्यापन आणि अनुदेशन नव्या दृष्टीने करता येते. प्रश्नपेढीमुळे अध्ययनातील उणिवांचे निदान करता येते. इतकेच नव्हे, तर या उणिवा शोधण्यासाठीही प्रश्नपेढीचा उपयोग होतो. प्रश्नपेढीमुळे अनेक परीक्षा मंडळावर विश्वासार्ह सोय झाली आहे. प्रश्नपेढीमुळे अध्ययन व अध्यापनाच्या अखेरी समतोल, निर्दोष आणि विश्वसनीय परीक्षा घेणे सहज शक्य होते. पाठाचा सारांश पाहूया. परीक्षा घेणाऱ्या संस्थांना अथवा मंडळांना योग्य प्रकारच्या उद्दिष्टाधिष्ठित आणि पुरेशी माहिती असलेल्या प्रश्नांचा पाठपुरावा करणे हे प्रश्नपेढीचे मुख्य कार्य आहे. प्रश्नपेढीच्या निर्मितीचे मुख्य 8 टप्पे आहेत. 1. प्रश्नपत्रिकेचे स्वरूप निश्चित करणे. 2. प्रश्नसंचय करणे. 3. कच्चे प्रश्न तयार करणे. 4. प्रश्नांची छाननी करणे. 5. कार्डावर प्रश्नांच्या नोंदी करणे. 6. पूर्वचाचणीसाठी 20% प्रश्न निवडणे. 7. त्या प्रश्नांची पूर्वचाचणी घेणे. 8. पूर्वचाचणीनुसार प्रश्नांच्या अनुरोधाने अपेक्षित अशा विद्यार्थ्यांच्या वर्तन वैशिष्ट्यांची नोंद कार्डावर करणे. धन्यवाद.